नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की सोयाबीन पेरणी करते वेळेस वीस वीस झिरो तेरा हे खत द्यायचं की नाही. बरेच शेतकरी सोयाबीन पेरणी करते वेळेस वीस वीस झिरो तेरा या खताचा वापर मोठ्या प्रमाणात करतात, पण बरेच शेतकरी इथे चुकतात की जे खत आपण देत आहोत त्या खतात आपल्या जमिनीसाठी किंवा आपल्या पिकासाठी आवश्यक घटक म्हणजे त्याच्यामध्ये उपलब्ध आहेत की नाही, बरेच शेतकरी या ठिकाणी चुका करतात. तर मित्रांनो, जास्त वायफट खर्च करण्यापेक्षा अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा प्ले स्टोअरला जाऊन. अमृत पॅटर्न ॲपमध्ये नक्की आपण कुठे चुका करतो आणि आपण कमी खर्चात कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, कशा पद्धतीने रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलं पाहिजे हे सविस्तर संपूर्ण दिलेलं आहे. आणि नक्की आपल्या पिकाला कोणत्या घटकांची जास्त आवश्यकता आहे आणि ते घटक कोणत्या खतामध्ये उपलब्ध आपल्याला होतात तर हे देखील दिलेलं आहे. म्हणजे जेणेकरून तुमचा जो काही मोठ्या प्रमाणात खर्च होतो तो वायफट खर्च होणार नाही आणि कमी खर्चात तुम्ही रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून चांगल्या प्रकारे शेती करू शकणार. तर मित्रांनो, लाखो शेतकरी अमृत पॅटर्न फॉलो करून चांगल्या प्रकारे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेत आहे. इंस्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, तुम्ही अमृत पॅटर्न सर्च करा आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांचे फीडबॅक बघा. तर आत्ताच प्ले स्टोअरला जा आणि अमृत पॅटर्न नक्कीच डाउनलोड करा. तर मित्रांनो, बघूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून की पेरणी करते वेळेस आपण वीस वीस झिरो तेरा हे खत दिले पाहिजे की नाही. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा. जर माहिती तुमच्यासाठी मोलाची वाटत असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर अशाच महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत, जे काही गरीब शेतकरी असतील, गरजू असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचं देखील म्हणजे पैशांचं नुकसान होणार नाही आणि त्यांना देखील या व्हिडिओद्वारे फायदा होईल. तर चला तर मित्रांनो, वीस वीस झिरो तेरा पेरणी करते वेळेस जर आपण दिलं तर आपल्याला कशा पद्धतीने दुय्यम अन्नद्रव्ये भेटतात आणि कशा पद्धतीचं अन्नद्रव्य मिळत नाही, तर आपण कशा पद्धतीचे घटक उपलब्ध याच्या खत दिल्यानंतर होतात तर ते आपण सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, पेरणी करते वेळेस आपण वीस वीस झिरो तेरा या खताचा वापर मोठ्या प्रमाणात करत असतो आणि वीस वीस झिरो तेरा या खताचा जो वापर आपण करतो त्याच्यामध्ये नत्र वीस टक्के असतं, स्फुरद वीस टक्के असतं आणि सल्फर हे तेरा टक्के असतं. तर या खतांमध्ये पालाश हे झिरो टक्के असतं, म्हणजेच या खतामध्ये पालाश म्हणजेच जे काही पोटॅश असतं हा घटक बिलकुल नसतो. तर मित्रांनो, सोयाबीन या पिकाला नत्र, स्फुरद आणि पालाश या तिन्ही अन्नद्रव्यांची आवश्यकता मोठ्या प्रमाणात असते. तर तिन्ही अन्नद्रव्ये समान क्वांटिटीमध्ये पिकाला हवे असतात. सोयाबीन मोठ्या प्रमाणात जी काही अन्नद्रव्याची आवश्यकता असते, स्फुरदमुळे सोयाबीनच्या पिकांना म्हणजेच चांगल्या प्रकारे फायदा होतो. स्फुरदमुळे सोयाबीनच्या जे काही पिकाची वाढ आहे ती चांगल्या प्रकारे वाढीस लागते. तसंच शेंगांच्या वाढीसाठी सुद्धा स्फुरदचा आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत होते. आणि वीस वीस झिरो तेरा या खतामध्ये आपल्याला हवे तेवढ्या प्रमाणात स्फुरदचे प्रमाण मिळत नाही. तसेच पालाश देखील वीस वीस झिरो तेरा या खतामध्ये उपलब्ध नसतं. म्हणजेच काय, मुख्य दोन अन्नद्रव्ये स्फुरद आणि पालाश पिकांना याची कमतरता भासते.
या खतामध्ये सल्फरचे प्रमाण तेरा टक्के आहे. तर हे खत दिल्यानंतर पिकांना पुरेपूर सल्फर मिळतं, हा एक त्या खतापासून फायदा होतो. पण याच्यामध्ये स्फुरद आणि पालाश हे दोन मुख्य अन्नद्रव्ये उपलब्ध नसतात, कारण सल्फरमुळे काय होतं, जे काही दाणे असतात त्या दाण्यांमध्ये जे तेलाचा गुणधर्म आहे ते वाढण्यास मदत करतं. सल्फर हे एक बुरशीनाशक देखील काम करतं. त्यामुळे वीस वीस झिरो तेरा हे खत देत असाल तर तुम्हाला सोयाबीनला वेगळे सल्फर देण्याची गरज पडणार नाही, कारण याच्यात सल्फरचे प्रमाण तेरा टक्के आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या पिकासाठी वीस वीस झिरो तेरा या खताचा वापर करत असणार तर तुम्हाला त्याच्यासोबत काय ॲडिशनल घ्यायचं आहे ते आपण बघूया. तर मित्रांनो, तुम्ही जर पेरणीसोबत वीस वीस झिरो तेरा या खताचा वापर करत असणार तर त्यावेळेस तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट हे आपल्याला घ्यावं लागतं, कारण स्फुरद हे उपलब्ध नसतं त्याच्यामध्ये. तर त्याच्यासाठी आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट हे वेगळं घ्यावं लागणार आहे वीस वीस झिरो तेरा जर तुम्ही घेत असणार तर. तसेच तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये तिसरा जो घटक घ्यावा लागणार आहे ते म्हणजेच एम ओ पी म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅश हे तुम्हाला पिकाला पालाश उपलब्ध करून देण्यासाठी घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर वीस वीस झिरो तेरा जर वापर करत असणार तर तुमचा खर्च वाढू शकतो, कारण त्याच्यामध्ये स्फुरद आणि पालाचं जे काही घटक आहे ते तुम्हाला मिळत नाही आणि वेगळे ह्या दोन बॅग तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये घ्यावे लागतात. त्यासाठी मित्रांनो, शक्यतोवर वीस वीस झिरो तेरा हे खत देण्याआधी विचारपूर्वक आणि तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच आपण पेरणीसोबत खत दिले पाहिजे. जर मित्रांनो तुम्ही पेरणीच्या वेळेस अशा पद्धतीचे घटक व्यवस्थितरित्या जर घेतले तर नक्कीच तुमच्या उत्पादनात वाढ होईल आणि तुम्हाला जे घटक तुमच्या पिकाला हवे असतात, जमिनीतून जे घटक हवे असतात ते घटक देखील मिळतात. तर मित्रांनो, अशा भिन्न प्रकारचे जर तुम्ही खत दिले तर सर्व अन्न घटक जमिनीतून पिकाला उपलब्ध होतात. तर मित्रांनो, त्यासाठी जर तुम्ही फक्त वीस वीस झिरो तेरा हे देत असणार तर ते शक्यतो टाळा, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसतं की आपण देतोय त्याच्यामध्ये किती प्रमाणात घटक आहेत आणि ते पिकांना उपलब्ध होतील का, आणि जे घटक पिकांना जमिनीत हवे असतात तेच घटक म्हणजे त्या खतातून आपल्याला मिळतील का. तर बरेच शेतकरी इथं मोठ्या प्रमाणात चुका करतात.